तर मुंबई विद्यापीठाचा पुन्हा गलथान कारभार उघडकीस आल्याचं आपण बघू शकतोय. चालू परीक्षेत अर्ध्या तासानंतर पूर्ण प्रश्नपत्रिका बदलून दिल्यानं विद्यार्थ्यांची एकच तारांबळ उडाली. आज विधी शाखेच्या तिसऱ्या वर्षाची परीक्षा सुरू असताना पाचव्या सत्र परीक्षेत जुन्या अभ्यासक्रमाची प्रश्नपत्रिका देण्यात आली होती. परीक्षा नियंत्रक राजीनामा देणार का? युवासेना सिनेट सदस्य प्रदीप सावंत यांनी हा सवाल उपस्थित केलेला आहे.
ज्या फिफ्थ सेमिस्टरचा जो पेपर होता तो पेपर 10:30 वाजता चालू झाला आणि विद्यार्थ्यांना जो पेपर देण्यात आला तो गेल्या वर्षीचा गेल्या सिलेबसचा देण्यात आला, जो चुकीचा होता. अर्ध्या तासानंतर विद्यापीठाच्या लक्षात आलं, त्यानंतर परत सर्व सेंटरला नवीन जो ह्या सिलेबसचा होता ह्या वर्षीचा तो पेपर पाठवण्यात आला. मुळात मुद्दा असा आहे की या सर्व प्रकारात विद्यार्थी आमचा भरडला जातो आहे आणि त्याच त्याच डायरेक्टरकडनं अशा गोष्टी चुका वारंवार होत आहेत. तर आता तरी विद्यापीठाने संबंधित अधिकाऱ्यांवर चौकशी करून कारवाई करावी एवढीच आम्ही मागणी करतो.